नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मी आज आहे ना आपल्या स्वामींचा मस्त देवपूजेचा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर खूप दिवसांतून आपला हा व्हिडिओ येतो आहे. मी देवपूजेचा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून टाकला नव्हता, कारण की ना देवपूजा ही आपली सेवा आहे, आपलं रोजच चालू असतं, पण व्हिडिओ काढण्यासाठी वेळ नसतो. असं आहे, रोज दुकानचेच व्हिडिओ असतात. म्हटलं चला आज आपला स्वामींचा गुरुवार आहे, तर आज असा छान असा मस्त व्हिडिओ काढू आपण. शॉर्ट व्हिडिओ बरेचसे टाकलेले, पण मोठा लाँग व्हिडिओ टाकायचा होता. आणि आपल्या ज्या नवीन सबस्क्रायबर ताई आहे, ज्या नवीन कोणी देवपूजा करताय, त्यांचे बरेचसे म्हणजे आपल्या दुकानामध्ये ज्या कोणी त लेडीज ताई येतात ना, त्यांचे असे बरेचसे प्रश्न होता. काही कमेंट पण आलेल्या होत्या की देवपूजेवर एक व्हिडिओ बनवा आणि देवपूजेची आम्हाला काही थोडीफार जी माहिती असेल तुम्हाला ती आम्हाला सांगा. तर म्हटलं चला आज आपण व्हिडिओज बनवू त्याबद्दल. तर सगळ्यात पहिले मी देवघरामध्ये ना देव सगळे एका ताटामध्ये घेऊन ठेवले आणि त्यानंतर देव्हारा स्वच्छ पुसून घेतला. आणि मी देवघरातला कपडा रोज बदलते, एक पण दिवस असा खाडा जात नाही की मी कपडा बदलत नाही आणि रोज कपडा बदलते. स्वामींचा जो छोटा छोटा चौरंग आहे ना, त्यावरचा वस्त्र गुरुवार ते मंगळवार शुक्रवार अशा दिवशी बदलते. आणि त्यानंतर मग आहे ना सगळं देव्हारा आधी स्वच्छ क दुसऱ्या कपड्याने पुसून घेते. आणि जे देव धुतल्यानंतर देवांना आंघोळ घातल्यानंतर आपला जो रुमाल असतो तो बाजूला असतो. म्हणजे असे दोन नॅपकिन ठेवलेले असतात मी, एक देवघर पुसण्यासाठी आणि एक देवांना कोरडं करण्यासाठी. तर अशा पद्धतीने. आणि सगळ्यात पहिले मी दिवा प्रज्वलित करते. तर आपण दिवा का प्रज्वलित करतो, तर की आपण जी देवपूजा करतो, जी काही सेवा करतो, तर ती आपली देवांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करते. आणि त्यानंतर आहे ना आपण दिव्यामध्ये ना रोजच्या रोज आपण वात बदलली गेली पाहिजे. काय होतं, बऱ्याच ठिकाणी मी बघते की दिव्यातली वात कधीच काढल्या जात नाही. आणि दिव्यातली वात असं आहे की रोजच काढले काढून आणि रोज नवीन वात टाकल्या गेली पाहिजे. कमीत कमी दोन दिवसातून तरी तुम्ही वात बदलत जा. आणि वात बदलली की रोज असं म्हणतात की आपण ज्यावेळेस दिव्यातली वात रोज आपली बदलतो त्यावेळेस आपलं भाग्य उजळण्यास मदत होते. तर अशा काही व पोथी पुराणांमध्ये सांगितलेलं असतं, तर त्यासाठी तुम्ही नक्की हे करा. जे काही छोटे मोठे बदल मी जे काही करते ना तेच तुमच्यासोबत शेअर करते. मी असं नाही की काही पाहिलं आहे, मी जे स्वतःहून बऱ्याच दिवसापासून अशी देवपूजा करते तेच तुम्हाला सांगते. आणि जो घरामध्ये ना मी मंगल कलश स्थापन केलेला आहे, आज जवळजवळ दोन वर्ष झाले या मंगल कलश स्थापन करून. तर आहे ना म्हणजे मंगल कलश का स्थापन करतो आपण, की आपल्या घरामध्ये कुठली अडचण येऊ दे, संकट येऊ दे, तर तो आपल्या कुलदेवीचा घट असतो. तर ते जे आपल्या घरावर जे संकट येणार असतं ती कुलदेवी त्या घटावर आपलं जे घटावर आपलं विघ्न टळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपलं छोटासा असा घट स्थापन करायचा आणि त्या घटातलं पाणी रोजच्या रोज बदलायचं. आणि आंब्याची पानं असतील तुमच्या जवळपास, आंब्याची, नागिलीची कुठलेही पानं दोन दिवसातून तरी बदलत जायचे आणि पाणी रोज बदललं तरी चालतं. आणि खाली ताटात जे तांदूळ असतात ते तांदूळ, अन्नपूर्णाचे तांदूळ आणि कवड्यांचे कासव ठेवलेलं असतं, त्यातले तांदूळ मी दर शुक्रवार मंगळवार बदलते. तर बघा आत्ताच मी घटाची पूजा केली आणि नारळ फूल वाहिलं होतं, तर पूर्ण घटावरचं जे फूल होतं ते खाली पडलं आणि जी वेणी होती घाटावरची ती बघा ती कशी खाली पडली आहे. मी इकडे देवपूजा करत होते. म्हणजे असे काही ना काही छोटे मोठे संकेत आपल्यांना तर देवपूजेसाठी, मला तर एक पण दिवस असा खाडा जात नाही की काहीच संकेत भेटला नाही. आता बघा मी तुमच्या समोरच हे सर्व ठेवलेलं होतं. नारळावर ही वेणी माझी रोज असते, रोज धुवून टाकते आणि त्यावर मी आधीच गुलाबाचं फूल ठेवलेलं होतं आणि ते सर्व खाली पडलं आहे. म्हणजे अशी काही ना काही देवी आई छोटे मोठे संकेत देतात. आणि बघा आता गुलाबाचं फूल खाली काढून ठेवलं आहे. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की देवपूजा करत जा. आणि या देवघ देव्हाऱ्यामध्ये ना माझे हे सर्व देव ठेवलेले, आपली कुलदेवी खंडोबा, मतोबा, तुळजापूरची देवी आणि जी कुलदेवी आपली मेन असते ती अन्नपूर्णा, असे बरेचसे देव असतात. आणि त्यानंतर मी इकडे जे महालक्ष्मीचं ठेवलेलं आहे ना तर ते एका देव्हाऱ्यात बसत नव्हतं, मग मी दुसऱ्या बाजूला पाट ठेवून आणि इथं महालक्ष्मीचे जे काही आवडणाऱ्या वस्तू आहे त्या या साईडला रचून ठेवल्या आहे, या साईडला ठेवलेल्या आहे. आणि महालक्ष्मीचा फोटो त्याला मी छोट्याशा बांगड्यांची हार घातलेला आहे. आणि ही जी आहे फोटो फ्रेम आहे ना ती गजलक्ष्मी आहे आणि ही आपल्या स्वामींची फ्रेम आहे. ही पण अशी मी इथं महालक्ष्मीच्या तिथंच ठेवते. आणि जे कमळ स्टँड आहे, आसन आहे, अशा छोटासा चौरंग आहे, तर यामध्ये मी मोठ्या चौरा मोठ्या कमळ आसनवर मोठं श्रीयंत्र ठेवते आणि छोटं जे कमळ आसन आहे त्यावर मी महालक्ष्मीची चांदीची मूर्ती ठेवते आणि चांदीची महालक्ष्मीची पावलं आणि रोज एक रुपया महालक्ष्मीच्या तिथं जवळ ठेवते. आणि मंगळवार शुक्रवार पंचामृताने रोज अभिषेक करते. मग आपले गुरुवार असला की गुरुवारच्या दिवशी आणि मंगळवार आणि शुक्रवार असे काही ज्या देवांचे सण असले, ज्या देवाचा वार असला त्या दिवशी मी सगळ्या देवांना पंचामृताने अभिषेक करते. ही माझा बऱ्याच दिवसापासूनचा नियम आहे. आणि हे दिवे जे आहे ना हे रोजच रोज सकाळ संध्याकाळ आमच्या घरी रोज चालले लावले जातात. इकडच्या साईडला या देवघरामध्ये इक आणि महालक्ष्मीच्या तिथे तिथं महालक्ष्मीच्या अष्टलक्ष्मीचा एक दिवा, इथं समोरच कमळचं स्टँड दिसतंय तिथं पण एक दिवा आणि हा इकडच्या साईडला तुपाचा दिवा. मी तुपाचा दिवा आपल्या उजव्या साईडला ठेवते. आणि ही जी तुपाची निरंजनी आहे ना ती चांदीचीच घेतलेली मी. आणि जे बऱ्याचशा वस्तू, दोन श्रीयंत्र आहे, शंख आहे आणि कमळगट्ट्याची माळ आहे. मी श्रीयंत्राला रोज कमळगट्ट्याची माळ, माळीचे मणी जे असतात ना ते रोज स्वच्छ धुवून काढते ती माळ आणि मग परत कमळगट्ट्याची माळीची मणी श्रीयंत्रावर ठेवते. आणि मला तर असं सांगायचं आहे, प्रत्येक मैत्री श्रीयंत्र मैत्रिणीच्या घरामध्ये आपल्यांना श्रीयंत्र हे असलंच पाहिजे. श्रीयंत्र काय असतं, आपल्या ज्या अडचणी असतात, आपले जे पैशांचे मार्ग मोकळे होतात आणि आपल्यांना ज्या काही गोष्टी पाहिजे त्या सर्व आपली कामं पटापट व्हायला मदत होते आणि आपले आर्थिक व्यवहार पण सुरळीत होतात. असंही श्रीयंत्राचं काम. आणि त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती पण आहे माझ्याकडे. महालक्ष्मीची मूर्ती चांदीचीच बनवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे चांदीची नसेल तर तुम्ही पितळाची पण घेऊ शकता. आणि रोज महालक्ष्मीची सकाळ संध्याकाळ पूजा करायची आणि महालक्ष्मी अष्टक श्रीसुक्त असं म्हणते मी. मंगळवार शुक्रवारच्या दिवशी किंवा अमावस्या पौर्णिमा असं जे काही सण असतात त्या दिवशी जशी जमेल तशी मी सेवा करते. मी पण तुमच्यासारखी सर्वसाधारण एक लेडीज आहे, कारण की मला पण घरातली कामं करून स्वयंपाक आणि ते घरातली आपल्या प्रत्येक लेडीजला बरीचशी कामं असतात. पण मला देवपूजा जर नाही केली किंवा देवाच्या बाबतीत जर काही थोडंफार कमी जास्त झालं तर पूर्ण दिवाला पूर्ण दिवस आहे ना अशी रुखरुख लागते की आज आपल्याकडनं ही सेवा झाली नाही की ती सेवा झाली नाही, असं सतत डोक्यात असतं. मग दिवसभर काम करून आले, दुकानातून घरी आले की पहिले जे काम राहिलेले ना आपलं ते झोपण्याच्या वेळेस का होईना ते जे वाचायचं राहिलेलं असेल ते करून घेते. अशी ही बऱ्याच दिवसापासून ही सवय लागलेली आहे. मला सगळे बोलतात की तू का असं एवढं थोडंफार थकते एवढी दिवसभर, तर कशाला वाचते, ब झोपून घे. तर नाहीच, असं मनाला म्हणजे सवय झालेली रोज या क सेवेची, वाचन करण्याची, तर ते केल्याशिवाय आपसं आपल्या मनाला पण प्रसन्नता वाटत नाही. आणि इथं आहे ना देवांना मी रो म गुरुवार, मंगळवार, शुक्रवार हिना अत्तर, गुलाब अत्तर असे दोन तीन अत्तर घेतलेले असतात, ते अत्तर पण लावते. आता सर्व देवांची पूजा वगैरे झाली. इथं आपल्या स्वामींचा अभिषेक राहिला आहे आता. आता स्वामींना असं खाली घेते मी. वरती हे ट्री जे आहे ना ते मी अष्ट विनायकला गेले होते ना त्यावेळेस मी इथं ते वडाचं ट्री आणलेलं आहे तिथून. आणि स्वामींची जी मूर्ती आहे ना मी ती दिंडोरीहून आणलेली आहे.
आणि मूर्ती स्वामींची खूप छान आहे. असं मूर्ती वाटतच नाही ही स्वामींची, असं वाटतं प्रत्यक्षात ही स्वामीच बसलेली आपल्या घरात. आणि कधी कधी असं वेगळंच प्रसन्नता वाटते घरामध्ये, खूप छान मस्त प्रसन्न वाटतं. आम्ही स्वामींच्या या मूर्तीला आहे ना रोज नाही अभिषेक करत, फक्त गुरुवारच्या दिवशी अभिषेक करते, कारण की ही मूर्तीची ना हे पॉलिश निघण्याची भीती वाटते, मग त्यामुळे मी काही जास्त चोळत पण नाही. फक्त आहे ना पंचामृताने गुलाबजल आणि थोडंसं अत्तर टाकून त्या पाण्याने त्यांना स्वच्छ पाण्याने स्नान घालते आणि त्यानंतर कपड्याने स्वच्छ पुसून घेते. आणि दर गुरुवारी असा अभिषेक केला की स्वामी असे दर गुरुवारी वेगवेगळ्या रूपात दिसतात आणि असं एक त्यांच्या चेहऱ्यावर एक डोळ्यामध्ये एक एक वेगळीच प्रसन्नता असते. मी तर असं समजते की आपलं सगळ्यांचं म्हणजे काहीतरी आपलं नशीब समजावं की आपण स्वामी सेवेत आलो. आणि असं एक बरेचसे म्हणजे ज्यांच्या नशिबात असेल ना त्यांच्याकडून स्वामीबरोबर सेवा करून घेतात आणि त्याचं फळ तर मला खूप खूप छान छान अनुभव आलेले आहे. स्वामींनी खूप छान प्रचिती दिली आहे. असं कोणी जर म्हटलं ना तरी स्वामी जरी असं नाव जरी काढलं तर असे डोळे भरून येतात. खरंच आज स्वामी नसते ना तर आज माझं म्हणजे मी सांगूसुद्धा शकत नाही की मी स्वामींच्या सेवेत नसते आले तर माझे आज कुठं असते मी, तर ह्या विचारसुद्धा करू शकत नाही. असं आहे. स्वामींनी मला खूप छान मस्त खूप मस्त मार्गदर्शन दिलं आहे आणि आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज जे काही चाललं आहे, जे काही माझ्याकडे आहे ते सर्व काही स्वामींमुळेच आहे. मी कोणालाच हे म्हणजे मी सांगते ना, आयुष्यात मला सगळ्यात जास्त म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही निर्णय घेते ना मी ते सगळं स्वामींना सांगते आणि स्वामींनाच सांगते की तुम्ही काय सा निर्णय आणि त्याची प्रचिती मला त्याचे अनुभव पण खूप छान येतात. असेच आपल्याकडे जे दुकानात जे कस्टमर येतात ना त्या बऱ्याचशा इतक्या ताईंना, काही दिदींना, नवीन मुलींना मी असं स्वामी सेवेचे काही छोटे मोठे अनुभव सांगते ना तर ते सुद्धा त्यांना खूप छान छान अनुभव येतात. आणि दुकानात आल्या की मग लगेच सांगतात की मावशी आम्हाला असा अनुभव आला, की ताई आम्हाला असा अनुभव आला. म्हणजे असे बऱ्याचशा ताई आहे की आपल्या म्हणजे आपल्यामुळे काहीतरी पंच्याहत्तर टक्के माझं कस्टमर जे आहे ना ते स्वामी सेवेला लागलेलं आहे असं आहे. आणि आपण पण प्रत्येकाला जी आपण काही सेवा करतो ना, भोळी साळी आपण काही खूप काही स्वामींजवळ खूप बसणं की खूप स्वामींचं जप करणं की खूप वाचन करणं अशाला सेवा नाही म्हणत. आपण जी भोळी भाबडी मनामध्ये नामस्मरण करतो, जी काही सेवा करतो ना तशी सेवा स्वामींना मान्य असते. असं नाही की तुम्ही माझ्यासाठी खूप करा आणि मला घेऊन बसा, असं कुठलंही काही नाही. भोळी सेवा आणि मनात नुसतं नामस्मरण जरी केलं तरी तुम्हाला स्वामी त्याचं फळ नक्कीच देतात. तर बघा स्वामींचं रूप आणि स्वामींचा चेहरा किती सुंदर असा बोलका दिसतोय, असं वाटतंय स्वामी आपल्याकडे बघताय. आणि स्वामींनी दिव्यात बघा इतकं सुंदर फुल तयार झालेले आहे. असं जवळून जर बघितलं तर पूर्ण जास्वंदाचं फुल तयार झाल्यासारखं वाटतं.
आणि ह्या पण दिव्यात बघा कसं सुंदर फुल तयार झालेलं आहे. म्हणजे जे तीन दिवे जळतात ना ते तिन्ही दिव्यांमध्ये काही ना काही मस्त असे छान छान फुलांचे आकार बनतात असं आहे. आणि मी जे महालक्ष्मीचे जे सेवा करते ना तर त्यासाठी ह्या ज्या दोन बरण्या आहेत ना दोन्ही बरण्यांमध्ये मी लवंग ठेवते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव. अंबापुरा महिमा विचित्र, पार्वती अवतार योगिनी शत्र, दंतासुरमर्दोनी केले चरित्र, सिद्धांचे सळ ते महापवित्र. जय देवी जय देवी जय योगेश्वरी, महिमा नकळे तुझा वर्णिता थोरी. जय देव देवी जय महालक्ष्मी, वस व्यापक कृपे तो सुलक्ष्मी, करवीर पुरासनी सुरवरमुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारी जठरी जन्म विलादाता, सहस्रवदमृत परिवारी हे रूपे द्रुपद द्रुपदा वीरधारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस सेवापकृपे तो सुलक्ष्मी, चतुरानने कुचित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजबाळी, पुसोनी चरण तै पद सोमने शाळी, मुक्ते शरणागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वस सेवापकृपे तो सुलक्ष्मी. जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवन तुझी सत्ता, तुमचे दर्शन जर होता ही जाती ही पापे, स्पर्शन मात्रे विलया जाती भवदुर्ते, चरणी मस्तक ठेवणी मनी समजा पुरते, वैकुंठी.
आणि एक दोन ताईंच्या कमेंट पण होत्या की ताई तुम्ही महालक्ष्मीच्या फोटोजवळ त्या बरण्यांमध्ये काय ठेवलेले काळ्या बरण्यांमध्ये, तर त्या काळ्या बरण्या नाही आहेत ताई, तर त्या कॉफी कलरच्या बरण्या आहेत. त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये अशा काळ्या दिसत असतील. त्यामध्ये मी यांना लवंग आणि वेलदोडे भरून ठेवलेले आहे. मी रोज महालक्ष्मीला एक लवंग वाहते आणि दुसऱ्या दिवशी ती बरणी दुसऱ्या बरणीमध्ये टाकते. अशी रोज एक लवंग वाहते आणि जास्त एक हजार आठ किंवा एकशे एक, एक एकशे एक, एकशे आठ अशा लवंग झाल्या की ती महालक्ष्मीला मी कोल्हापूरला गेले की तिथं वाहते किंवा इथं आपल्या महालक्ष्मीचं मंदिर जवळपास असेल तिथं त्या लवंग वाहते. म्हणजे इतके छान अनुभव आलेला आहे मला ह्या रोज एक लवंग महालक्ष्मीला वाहणे. आणि मंगळवार शुक्रवार दोन लवंग आणि दोन वेलदोडे आणि थोडा जाई कापूर टाकून आरती करणे, या सेवेने मला खूप छान रिझल्ट आलेले आहे. मैत्रिणींनो थोडा तरी वेळ काढून आपण देवपूजा करा आणि देवासाठी वेळ द्या. आपण असं म्हणतो नाही की आपण आपल्याला वेळच नाही, पण आपण ज्यावेळेस वेळ काढतो त्याच वेळेस आपल्यांना वेळ भेटतो असं आहे. तर चला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अशाच काही नवीन काही माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा. मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. मला जी माहिती आहे ती माहिती देईल तुम्हाला. तर चला व्हिडिओला एक लाईक तरी नक्की करा ताईंनो. तर व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.